वळूया इतर बातम्यांकडे. केंद्रानं कोणत्याही भाषेची सक्ती केली नाही असं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. मराठी पहिली, दुसरी इंग्रजी आणि तिसरी हिंदी भाषा, मात्र तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा स्वीकारलेली आहे, मात्र कुठलीही सक्ती केलेली नाही असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेत तीन भाषा सूत्रांमध्ये कोणत्याही भाषेची सक्ती नाही असं विधान केलेलं आहे. मवाळ भूमिका ही दादा भुसे यांनी घेतलेली आहे. याआधी हिंदी सक्तीवरून मनसे आक्रमक झालेली होती, इतर राजकीय पक्ष सुद्धा आक्रमक झाले होते. त्यानंतर ही मवाळ भूमिका दादा भुसे यांनी घेतली आहे.
मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी हा विषय तर बंधनकारक आहेच, परंतु इतरही माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मराठी हा विषय बंधनकारक आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. पहिली गोष्ट तर मी अतिशय स्पष्टपणे नमूद करतो, हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये केंद्राकडून काही थोपवलं जात आहे अशी जी काही ठिकाणी चर्चा होते, तर असा कुठलाही भाग त्या ठिकाणी नाही. अनिवार्य हा शब्दाला आम्ही स्थगिती करतो आहोत आणि यथावकाश नवीन शासन निर्णय मग वेगवेगळे, जसं मी आता बोललो की तृतीय भाषा दुसरा कोण काय बोलत असेल मग तिथे विद्यार्थी संख्या किती, त्याला शिकवणारा कोण आहे, तर या संदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करून त्याचा सुधारित शासन निर्णय निर्गमित केला जाईल.